लगा क्या जाके जैसे का वैसे ही था, कुछ भी नहीं दिखता है वो.
लौंडिया लंदन से लाएंगे. ई देखा, ई है वो लौंडिया. कैसन बा, कैसन लागत बानी? हाँ, ये है कौन है? ये फॉरेनर. ओ हो हो, हाँ, एकदम क्लिअर, परफेक्ट.
कितने बार बोले झाड़ू मार दे, झाड़ू मार
ना पिंकी, जरा फोन तो. ही बर्थडे गर्ल आहे आमची.
तर आता आम्ही निघालो आहोत शिवड स्टेशनजवळचा सेंट्रल मॉलमध्ये. हा मॉल पूर्ण स्टेशनला टच आहे, सीवूड स्टेशनच्या. आता आम्ही एंटर केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, नुसता फोटोशूट आणि व्हिडिओशूट हेच चाललं होतं आणि मुख्य कारण म्हणजे फोटोशूट आणि व्हिडिओशूट करण्यासाठीच इथे आम्ही आलेलो आहोत.
ही सगळ्यात वेगळी, ही पोरगी एकदम वेगळी आहे. हिला फक्त खेळण्याशी प्रेम आहे. ह्यांना बघून ही पण चालते.
फोटोशूट संपलेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर आता पुढचा कार्यक्रम बघा.
बता और रमन मेरा फोन नहीं उठा. रमन को फोन कर दे, आएगा क्या?
तुमच्या फोनमध्ये लय कॅमेरा काय काय दिसतो.
काय माहिती का असा दलिंदर 50,000 40,000चा फोन.
डोसा काय खाते? डोसा, डोसा काय खा.
तर जेवणसुद्धा झालेलं आहे आणि आता आम्ही केक कट करणार आहोत. ह्या दोघी आहे, त्यांचा वाढदिवस आहे. तर चला बघूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Soni baby, happy birthday to you.
पहिला एकमेकांना चारा, चारा भरवा.
एकमेकांना चारा. खिलवा. बरवा.
चारा खिलवा. एक एक.
अगं चार ग.
लाडक्या बहिणी.
बनवते ती.
फोटो भी निकाले.
सोनी आणि बेबी या दोघी पिहूच्या फेवरेट सिस्टर आहेत आणि पिहूला सुद्धा ते लोक तितकेच जीव लावतात जितका पिहू त्यांना लावते.
तर आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि आमचा सगळा कार्यक्रम संपलेला आहे. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care, bye bye.